डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
आज दिनांक 21 तारखेला दुपारी 3 वाजता 3 वाजेपर्यंत शेवटचा कालावधी होता. तर त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण 15 उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी 5 जणांनी आपले जे अर्ज आहेत ते आज रोजी वापस घेतलेले आहेत आणि सदस्य पदासाठी एकूण 123 उमेदवार होते. 123 पैकी 35 उमेदवारांनी आजपर्यंत वापस घेतलेले आहेत. आता नगराध्यक्ष पदासाठी एकूण 10 उमेदवार रिंगणात आहेत. सदस्य पदासाठी 88 उमेदवार रिंगणात आहेत.
बी फॉर्म वाले किती आहे?
त्याच्यामध्ये पक्षाचा एकच उमेदवार आहे, त्या म्हणजे कल्याणी झमकडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी आणि सदस्य पदासाठी फॉर्म भरला होता. त्यापैकी नगराध्यक्ष पदाचा जो फॉर्म आहे त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भरला होता, तो त्यांनी आज रोजी वापस घेतलेला आहे. बाकी जे आहेत ते सर्व अपक्ष आहेत.
आता हे अंतिम निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांची यादी अधिकृतरित्या
आजच आपण अंतिम म्हणजे 4 आपण काल प्रसिद्ध केलेलंच आहे. म्हणजे 18 तारखेला की किती नामनिर्देशन पत्र वैध झाले. त्यानंतर आता आपण विड्रॉल किती झाले, विड्रॉल आपण 35 विड्रॉल झाले म्हणून पण सांगितलेलंच आहे. आता यादी अशी आज काय अशी फक्त आपल्याला किती लोकांनी विड्रॉल घेतलं एवढ्याच लोकांची यादी प्रसिद्ध करण्याचा अधिकार आहे. पण आपण अशी प्रसिद्ध किती लोक राहिले ही यादी जी चिन्हासहित ही 26 तारखेला करणार आहे, कारण 26 तारखेला आपलं चिन्ह वाटप.
तर ज्याप्रमाणे आपल्या ज्यामध्ये गाईडलाईन्समध्ये अपीलेट, नॉन अपीलेट अशा प्रकारची काही संकल्पना होती, तर आपल्याकडे काय नॉन अपीलेट असे काय आहे का सर?
हा, नाही, आपल्याकडे सगळे नॉन अपिलेटच आहेत. आपल्याकडे अपील कोणतंच झालं नाही. त्यात विषय असा आहे की आता म्हणजे आपण जनरली जेव्हा विड्रॉल फक्त लगेच चिन्ह वाटप करतो, परंतु निवडणूक आयोगाचं असं आहे की काही ठिकाणी जसं आता भोकरला अपील आहे असं मला समजतं किंवा काही तालुक्यात हे पण असू शकतं, जिथं अपील आहे तिथं त्यांना अपील कालावधी भेटतो, म्हणजे पुढच्या पार्टीला 3 दिवसाचा. 3 दिवसात त्यांनी अपील दाखल केली, त्यात काही जर निर्णय आला तर त्यानुसार छाननीचा निर्णय बदलतो. परंतु आपल्याकडे असं कोणतंही अपील नाही. पण तरी माननीय राज्य निवडणूक आयोगाचा जो कार्यक्रम आहे त्याप्रमाणे आपल्याला चिन्ह वाटप जे आहे ते 26 तारखेलाच करावं लागेल.
आता राष्ट्रीय पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांचे ऑलरेडी चिन्ह आहे, त्यांना प्रचाराची मुभा.
हो हो, नाही, त्यांना आहे ना प्रचाराची उभा आतापासूनच त्यांना आहे. काही प्रचाराला करायला त्यांना काही अडचण नाही. फक्त ज्या परवानगी आहेत त्या आपल्या एक खिडकी कक्षातून आपल्याला परवानगी घेणं आवश्यक आहे.
पुढील जे निवडणुकीमध्ये निवडणुकीचं कसं होणार आहे?
नाही, आज आपण आता 4 वाजता एक राजकीय पक्षांची मिटिंग ठेवलेली आहे. अपक्ष सगळ्यांनाच बोलावले आपण. त्यामध्ये काही जनरल सूचना आपण त्या ठिकाणी देणार आहोत त्यांना. आता इथून पुढे सगळ्यात महत्वाचा जो आपला कार्यक्रम आहे तो आता चिन्ह वाटपाचा आहे 26 तारखेला. चिन्ह वाटप झाल्यानंतर आपण मतपत्रिका तयार करतो. मतपत्रिका झाल्यानंतर आपण मतदान यंत्र तयार करतो. की मला वाटतं आपण 29 तारखेला मतदान यंत्र तयार करणार आहोत. तेव्हा यावेळी सगळ्या राजकीय पक्षांना बोलवणार आहोत की स्वतः तुम्ही मतदान यंत्र तयार करताना, म्हणजे मतदान यंत्रावर आम्ही पक्षाची बॅलेट लावताना तुम्ही स्वतः या, स्वतः पहा, स्वतः काही मतदान करून बघायचं तर त्या ठिकाणी करून बघा. म्हणजे मशीन तयार करताना पण आपण तुम्हाला बोलवणार आहोत. त्यानंतर तर मग आपल्याला माहिती आहे की ऍक्च्युअल पोल डे जो आहे तो 2 डिसेंबर आहे.
आणि 3 डिसेंबरला सकाळी 10 वाजल्यापासून या नगर परिषदमध्येच आपली जी आहे ती मतमोजणी होणार आहे.
जे आपले 25 बूथ आहेत, त्यांचं ठिकाण?
हो. मिळून जाईल ना ठिकाण त्यांचं.
आहे काही लागेल.
आपण खाली प्रसिद्धच केलेलं आहे. 25 बुथाचं सगळं ठिकाण आपण प्रसिद्ध केलेलं आहे. Yes, Okay.
Thank you.